नमस्कार मित्रांनो, शुभ संध्याकाळ सगळ्यांना. बघा झाल्या बघा भाकरी, सकाळच्या त्या सात आठ चपात्या, चार पाच भाकरी केल्या आणि बघा इकडं शेगडीवर कालवण टाकायचं चालू आहे. म्हणजे सगळं संगत चालू आहे. इकडं भाकर शेवटची भाजायला टाकली आणि इकडं हात धुवून लगेच कालवणाला टाकलं. आईनं दिलं वांग चिरून तर वर कालवण टाकावा की. आता उशीर झाला बघा, ही धारा आहे, पाऊस संध्याकाळचा नेमका दुपारपर्यंत चांगली उघडी दिली, दुपारपासून पाऊस यायला लागला. ह्यात काय लसूण बिसून टाकला नाही बघा. आपल्या मसाल्याचं बघा गेलं तर गडबडीत मी एका दिवशी अशीच करत असते. एका दिवशी जर आपण हे केलं का नाही बिन लसणाचं तरी सुद्धा कालवण चांगलं होतं. सांच्याला खाते ते काला कुसरून. सकाळची आहे मोळ्याच्या मटकीची थोडीशी भाजी, इकडं शिगडी तिकडं हे, त्यामुळे मग गारा पडल्या, त्यालाच उघडायला लागले मला बी. मी बाहेर काय की बोलत बोलत कालवा करायला लागली होती मग अशी भाऊजींनी. हा गॅस आणली शिगडी म्हणून की त्याच्यावरच करते म्हणली. शिगडी आज जुळून काल जुळली करते बाई आता. आता ह्याच्यावर तिखट लागतंय जरा झणझणीत आमच्यात भाजी. तुम्ही तिखट लई खाता का मीडियम खाता का सपा कुळचट खाता सांगा कमेंटमध्ये. परतून घेते की चांगलं. अशी साधी एकदम साधी पद्धत अशी असते बघा भाजीची. दुसरी कशाची वांग्यात भरून करायचं म्हणलं का करतो की जरा, तर ते असं फोड्या करून ही बटाट्याच्या कालवणाने साधं करते. तेवढं हाय मोड्याचं शिजायला लागतेच की याला. तरी हांड्याचं संपत आलं, त्याचं बी संपत आलं.
कुठं ओतलं नाही का त्यात कूट?
टाकायचं की पाणी आधी किती मापाचं मला बघू दे की मीठ हे टाकायचं. कुठं मीठच तेवढं टाकायचं, आता दुसरं काय टाकायचं. मला चमच्यानं मिठाचा अंदाज सापडत नाही बघा, म्हणून मी हातानंच टाकत असते.
अजून ही उकळायची भाजी शिजायची बघा, तोपर्यंत ह्याच्यावर कट कसा तंगायला लागला. काय टाकलंय नुसतं तेलात तिखट टाकलंय बघा, हे आपलं हाय इसूर काळं तिखट. आता हे पाऊस आणि हे चालू आहे, ऑर्डरी या लागल्या ते बरं का. पण सगळ्यांना सांगितलं की आता जरा कार्यक्रम पण आलाय, आत्याची पुण्यतिथी परवा दिवशी आहे, त्यामुळं म्हणलं जरा आता चार आठ दिवस थांबावं लागेल बनवायला आता, कारण आता बाजार आणलाय बघा त्यांनी गाडीत, असून ती पाऊस चालू असल्यामुळे गाडीतनं बाजार सुद्धा काढायला आला नाही. त्यामुळं म्हणले जरा आता ऑर्डर टाकून ठेवा, जरी तुम्हाला पाहिजे असेल तर ऑर्डर टाकून ठेवा, पण पाच सहा दिवस जरा लेट होईल. अजून ही दोन तीन दिवस नंतर ना बाजार आणायचा पुन्हा करायचं मसाला, तर म्हणले लेट होईल, म्हणून समध्याला सांगून ठेवलंय. फोन येत होता ऑर्डरसाठी की जरा म्हणजे ऑर्डर घेतले जातील बरं का, पण तिखट लवकर भेटणार नाही, कारण आपला आता कार्यक्रम चालू आहे, ही बाजार ही भरायचं दळणं दुळणं चालू आहे बघा. आणि आत्याची आपल्या पुण्यतिथी आहे एकोणतीस तारखेला, म्हणजे गुरुवारी परवा दिवशीच, परवा दिवशी परवा दिवशी जिथे बघा. त्यामुळे मी सगळ्यांना तुम्हाला आमंत्रण देते, कशाच्या तरी निमित्तानं तुम्हाला यायची जर इच्छा असेल मनापासून तर तुम्ही गुरुवारी येऊ शकता. दहा वाजल्यापासून कीर्तन चालू आहे, बारा वाज बारा वाजून पाच मिनिटांनंतर फुलं पडते ती. तर ही दुसरी पुण्यतिथी आहे बघा. पहिली पुण्यतिथीचा तुम्ही व्हिडिओ हे बघितला असेलच, आणि आता जरी कोण नवीन असेल तर बघितलं नसलं तरी तुम्हाला सांगते, कीर्तन आहे बघा आळंदीचं. काय ग बाया त्यांचं नाव काय मला माहिती नाही बघा कीर्तनकारांचं, मडके का काय असंच काहीतरी त्यांचं नाव आहे, मडके महाराज त्यांचं कीर्तन आहे बघा. तर भारी कीर्तन पण सांगते ती, आणि आपल्या आईच्या पुण्यतिथीनिमित्त काहीतरी दोन शब्द असं आपल्या दारात असं काहीतरी कानावर चांगलं पडावं, त्यामुळं आपण ही कार्यक्रम ठेवलेला असतोय. आणि एकदा जर आपण एक वर्ष घातलं का नाही, ते आमच्याकडे पद्धत आहे, सलग तीन वर्ष मोठंच आपल्याला पुण्यतिथी घालावं लागते. पहिला असते त्याला वर्षश्राद्ध म्हणते ती, दुसरी असते त्याला पुण्यतिथी, म्हणजे आमच्याकडे असं फुलंच म्हणते ती. तर आता आपण गावात कुणाला सांगायला गेलो भाऊ भावकीला असं गावात जी जवळच्या आसपासची पाहुणे तर फुलाला या म्हणून असं सांगते ती आमच्याकडे. माझ्या माहेराकडे तर पहिलंच तेवढं वर्षश्राद्धच घालते ती बघा, पुन्हा काय घालत बी नाही ती काहीच नाही ती पहिलंच. आणि घातलं तरी घरगुती आपला फोटो पूजून घरातल्या घरात जेवढी घरातले असतात तेवढीच फुलं टाकते ती. जिकडं तिकडं आता आपली पद्धत असते तसं करावं लागतंय. सगळ्यांना जेवढं शक्य आहे तर नंबर आहेत आपल्याकडे तेवढ्यांना सांगितलंय. जरीच कुणाला नाही सांगितलं, व्हिडिओ बघत असाल, जरी आमच्याकडे नंबर असून जरी तुम्ही विसरत असाल तरी पण आवर्जून या, तुम्ही सगळ्यांनाच आपल्या यूट्यूब फॅमिलीला सांगते मी. नाही पुन्हा म्हणू नका पूनम ताईनं आम्हाला सांगितलं नाही, त्यांना सांगितलं आम्हाला सांगितलं नाही. कशाच्या तर निमित्तानं माणूस येतं आणि लागू दे आमच्या घराला गरिबाच्या पाय तुमचा कुठल्या तरी निमित्तानं. ती माणूस सुखाच्या क्षणी तर सगळी येते तीच, लग्न असू द्या काय वास्तुशांती वास्तुशांती घालायची का नाही ते अजून काही नक्की नाही आपलं, घातली तरी साधी सुधी आम्ही घालणार आहे. असं काही लय मोठा आता महिन्यात दोन कार्यक्रम लय मोठा आपल्याला शक्य नाही तर. आणि आपल्या आईचा गेल्या वर्षी मोठा केल्यामुळे हे कार्यक्रम मोठा करणं आपल्याला भाग आहे. काय झालंय?
आ बसा बाहेर, लाईटीनं किडे येतात इथं. झालाय स्वयंपाक, बोलवते जेवायला. उकळायची अजून भाजी. काय पाहिजे?
ते पोरी चटणी नाही, चटणी झोपायला लागली पोरं.
पलीकडच्या घरात आहे तिकडे चटई घ्या. झोपू नका पण जेवण करायचंय म्हणा. हे आलं बघा खडा खडा बोललेलं मी हिला कळत नाही, वाजवू नको काय नको. हो का आली इथं दार वाजवत खडा खडा खडा, आहे का नाही? काय करते मम्मी, काय खाती काय असं वाटत असेल, आहे का नाही? होय आणते चपाती देऊ, भाकरी करते गरम आता, भाकरी केली ते गरम आहे ना. आता स्वयंपाक जेवण बिवणं झाले का अजून पुसून ठेवायला. भारी वाटतंय फरशीचं ही बरं का, पण ह्याच्यावर डाग लगेच पडतात बघा. आपलं ते सारवण्यात बरं वाटतं या, त्या डाग बी पडलं तर दिसत नाही सारवायचं. आठ पंधरा दिवसात सारवलं संपला विषय. ह्याला रोज दुईसांचं सकाळचा स्वयंपाक केला घ्या पुसून, संध्याकाळचा स्वयंपाक केला घ्या पुसून. थांब देते काढून जा. दीदीला आवाज दे, दीदी आहे त्या घरात. आजीनं आमच्या कैऱ्या दिलत्या बघा, तोडून आणून दिल्या, पाड लागलाय आता म्हणून. आणि पिकू दिना ती घातलंय पिकाय ठीक आहे पोत्यात गोंदाडीत, पोरं ह्याला चिरूनच खात बसते ती. लेकरं आहे ती म्हणल्यावर चालणार. लेकरांना काय जणांनी कैरी आवडते त्या, काही जणांनी पिकलं खायला आवडते ते. पळक्या तव्याला हात लावला, अजून काही थंड झाला नाही बघा. झालं का तुमचं जेवण स्वयंपाक पाणी सांगा कमेंटमध्ये. गॅस किती एक एक आवरते की पुन्हा जेवण झाली का अजून ती बाजार आणायचा आहे गाडीतला आणि भरून ठेवायचा आहे. जेव्हा झालं उद्या अजून किती दिवस पुरायचं नाही. त्या आचार्याने दुसरं गहू दिलं त्यांच्या ह्याला ते ते नीट करून दळून आणायचं ते उद्या अजून डाळ दिलेली दळून आणायची. शिगडी कशी आहे सांगा, नवीन आहे शिगडी बघा. शिगडी चांगली आणली बघा हिने, तर ही पाय बघा इथं फरशीच तुकडा लावलाय बघा, दिसला का? इथं पाय हे टेकतच नाही पूर्णपणे, असा ठेवला बघा असा हलतोय, म्हणून शांत त्याला फरशीच तुकडा टाकून घेतला. दुसरं फडकं आणलं नाही, हे जरा मग अशी पुसल्यामुळे घाण झालंय. तुला पुसायला फडकीच लागते त्याला नुसतं. नाही तर जुनं टी शर्ट काही पोरांचं.
भाजी उकळायला लागली. या सगळीजण जेवायला बाजरीच्या भाकरी केल्या त्या. तुम्ही वर बघतायच कैरी हाय हाय ते तर वर दोन रोज तरी आजीनं दिलेल्या तरी या खायला. आपल्या काय घरच्या नाही त्या म्हणा. भाजी बी लागली उकळायला, आता शिजते थोड्या वेळात. आता इथं करायचं नाही म्हणलं तिथं उशीरच लागणार. या सगळीजण जेवायला. चपात्या त्या सकाळच्या सात आठ भाकरी केल्या त्या चार पाच, वांग्याची भाजी आहे, मोड्याची मटकीची भाजी आहे.